Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेरमधील कुंथुनाथ सोसायटी या ठिकाणी जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ यांच्या वतीनं सोमवारी सत्तावीस मे रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. या रक्तदान शिबिरात चांगला प्रतिसाद मिळालाय. एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी कर्तव्यम फाउंडेशनचे संस्थापक तुषार ओहरा म्हणाले आहेत की समाजाला आपण काहीतरी देणं लागतो. या प्रामाणिक भावनेमधनं जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ यांच्या वतीनं दोन दिवसात या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे रक्तदान शिबिराचे पहिलंच वर्ष आहे. इतक्या कमी वेळात आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालाय. दरवर्षी हे रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेल्या रक्तदात्यांची साडेसातशे रुपयांची असलेली शरीराची विविध तपासणी ही संघाच्या वतीनं मोफत करण्यात येणार आहे. यामध्ये सी बी डी, मधुमेह, युरिक ॲसिड, क्रिटिनाईन तसेच cholesterol, S G P T, blood group अशा प्रकारच्या तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. तसेच संगमनेरसह राज्यामधील विविध सामाजिक संघटनांनी अशा प्रकारे रक्तदान शिबिर आयोजित करून अपघातग्रस्तांना मदत करावी, जेणेकरून दररोज लागणारं रक्त कमी पडणार नाही असं आवाहन देखील त्यांनी केलंय. यावेळी अर्पण ब्लड बँक यांचं मोलाचं योगदान लाभलंय. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ संगमनेरमधील सर्व पदाधिकारी, सदस्य आणि समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतलेत.
पूजक संघ संगमनेर यांच्या वतीने आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सकाळी सात वाजेपासून तर एक वाजेपर्यंतच्या वेळेत एकूण पंच्याहत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. या सर्व रक्तदात्यांचे आम्ही साडेसातशे रुपयाच्या वेगवेगळ्या विविध प्रकारच्या ब्लड टेस्ट केल्या. त्या ब्लड टेस्ट त्यांना मोफत होत्या.
दुसरी गोष्ट म्हणजे सध्या रक्त रक्तपुरवठा खूप कमी पडत आहे. सगळ्यांना प्रत्येक ब्लड बँकेत रक्त कमी आहे. महाराष्ट्रात पण तसा रक्ताचा भरपूर तुटवडा असेल. महाराष्ट्रात तसा रक्ताचा भरपूर तुटवडा आहे. प्रत्येक ब्लड बँकेमध्ये ब्लड कमी आहे. त्या अनुषंगाने रक्तदान रक्तदान शिबिर आम्ही हे दोन दिवसात आम्ही अरेंज केले, परंतु पुढच्या वर्षी आम्ही ह्यापेक्षा पण मोठ्या परिस्थितीत आणि मोठ्या याच्यात आम्ही रक्तदान शिबिर घेऊ आणि जास्तीत जास्त रक्तदाते आम्ही त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडनं रक्तदान करून घेऊ. जितक्या रक्तदात्यांनी आज रक्तदान केले त्यांना आम्ही आमच्या संघटनेतर्फे जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ तसेच कर्तव्य फाउंडेशनतर्फे आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की तुम्ही पण दोन पावलं पुढे या. समाजासाठी आपलं पण खूप देणं लागतं आहे, त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने पुढे येऊन पुढाकार घेऊन मुलं असतील, मुली असतील किंवा प्रत्येक वयोगटातल्या ज्या अठरा ते साठ वर्षाच्या आतल्या जे जे पण व्यक्ती असतील त्यांनी सगळ्यांनी रक्तदानासाठी यावे आणि आपल्या महाराष्ट्रात किंवा या देशात ज्या पण रुग्ण आहेत जे खूप त्रासलेले आहेत त्यांचा त्रास कमी करण्यात आपला खारीचा वाटा पाहिजे. यासाठी सर्वांनी रक्तदानासाठी पुढे यावे ही मी मनापासून तुम्हाला विनंती करतो आणि सर्व रक्तदात्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांनी आज रक्तदान केले आणि ते पुढं करणार आहे त्यांनासुद्धा शुभेच्छा.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.